SANGLI जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून सुपार्‍या घेऊन शैक्षणिक संस्था गावगुंडांच्या घशात घालण्याचा डाव सुरू असल्याचा आरोप माजी आमदार भगवानराव साळुंखे यांनी व्यक्त करत जिल्हा परिषदेच्या दारात आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. इस्लामपूर येथील मराठा शिक्षण संस्थेतील मुख्याध्यापक विजय माने यांच्यावर अन्याय करत कारवाई करत संस्थेने बडतर्फ केले आहे. त्यास शिक्षण विभागातील काही अधिकारी सामील आहेत. संस्था बळकवण्यासाठी काही गाव गुंडांनी रेकॉर्ड हडप केलेलं आहे. तसेच सरकारमध्ये असणाऱ्या मंत्र्यांच्या ओळखीचा गैरवापर करत मुख्याध्यापकांना बेकायदेशीरपणे पदमुक्त केलं आहे. याची वारंवार तक्रार करूनही शिक्षण विभागाने दखल घेतलेली नाही असा आरोप भगवानराव साळुंखे यांनी केलेला आहे. या अन्यायाविरोधात आवाज उठवण्यासाठी मुख्याध्यापक विजय माने आणि माजी शिक्षक आमदार भगवानराव साळुंखे हे जिल्हा परिषदेसमोर उपोषणाला बसलेले आहेत.
मी राजेंद्र सुभाष नागरगोजे, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभागाचा कार्याध्यक्ष. आज गेल्या दोन दिवसापासून जिल्हा परिषद SANGLIच्या कार्यालयासमोर या ठिकाणी महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी शिक्षक आमदार आदरणीय भगवान अप्पा साळुंके हे स्वतः आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. जनता विद्यालय इस्लामपूर, मराठा शिक्षण संस्था इस्लामपूर या संस्थेमध्ये, या जनता विद्यालयामध्ये कार्यरत असणारे मुख्याध्यापक विजयकुमार माने यांना संस्थेमध्ये काही अनाधिकृत घुसखोरी करणाऱ्या लोकांच्याकडून या ठिकाणी बडतर्फीचा आदेश दिला आणि नियमानुसार कायद्यानुसार जे या शाळेचे अधिकृत मुख्य मुख्याध्यापक आहेत, जे स्वतः कामावर हजर आहेत, अशा व्यक्तीला या ठिकाणी बडतर्फ केलं असा एखाद्या बोगस कारभाऱ्याने आदेश केला आणि या आदेशानुसार या ठिकाणी त्यांना बडतर्फ करण्याचा निर्णय घेतला. परंतु ते नियमानुसार अधिकृतपणे या शाळेचे मुख्याध्यापक आजही आहेत, त्यांच्या जागी या ठिकाणी दुसऱ्या मुख्याध्यापकाची नेमणूक करण्याचा घाट या संस्था चालकाने घातला. तो अनाधिकृत संस्था चालक आणि माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्या दोघांच्या संगनमतानं या ठिकाणी दुसऱ्याच व्यक्तीला या ठिकाणी हा मुख्याध्यापक नेमणुकीचा चार्ज दिला. परंतु वास्तवामध्ये अनेक दिवस त्या दिलेल्या नेमणूक दिलेल्या शिक्षकांना सुद्धा काम करण्यास नकार दिल्यानंतर तिसऱ्या व्यक्तीला या ठिकाणी या ठिकाणी न्याय मागण्याचा प्रयत्न त्यांनी किंवा मुख्याध्यापक पदाची मान्यता मागण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या विरोधात निर्णय शिक्षणाधिकाऱ्यांनी दिल्यानंतर या व्यक्ती या ठिकाणी कोर्टामध्ये गेल्या आणि कोर्टाच्या आलेल्या आदेशाचा गैरअर्थ काढून माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक राजेसाहेब लोंढे यांनी या ठिकाणी त्या मुख्याध्यापकाला मान्यता दिली. ही बाब संपूर्णपणे या ठिकाणी चुकीची आहे. एका चुकीच्या व्यक्तीला, चुकीच्या संस्थाचालकाला च्या म्हणण्यानुसार या ठिकाणी जर अशा पद्धतीच्या नेमणुका दिल्या आणि मूळ संस्थाचालक, मूळ मुख्याध्यापकाला शाळेतून हाकलून लावण्याचा डाव जर कोण राग करत असेल तर ते कदापि खपवून घेतलं जाणार नाही. आणि यासाठीच एक वेगळा महाराष्ट्रातील सगळ्या संस्थाचालकांना, सगळ्या अशा घुसखोरांना एक संदेश देण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये चाललेल्या अशा सगळ्या गैरकृत्यांना कुठेतरी रोखलं पाहिजे हा विचार डोक्यात घेऊन आज माननीय माजी आमदार भगवानराव साळुंखे आप्पा या ठिकाणी उपोषणाला.
Bureau report, S B N Marathi, Sangli.